तर मला व्हिडिओ काढा थोडे. आणि झालंय असं की असा पाऊस आलाय, असा पाऊस आलाय, तर मी लागले पळायला. मला पळता येत नाही, कारण की मी उष्टाच चप्पल घातलेली. गाडी चला ना. तर अशी काळजी वाटते बघा, चष्मा इथं राहिला जायचं, मी बघायला गेले डबल आणि लय पळायले. मला नाही माहिती तुम्हाला आवाज यायलाय का नाही मला, पण मी लय जोरात पळायले. बघू शकता माझ्या हातात चप्पल आहे आणि मला व्हिडिओ काढायचे होते, पण लय जोरात पाऊस आलाय. आणि जेव्हा डोंगरावर पाऊस येतोय तेव्हा लय म्हणजे लय भयानक वातावरण होऊन जातंय. तर आता आम्ही फास्ट निघलेलो आहोत. चला. चांगले म्हणलं होते आपण तिथूनच व्हिडिओ काढू, तिथूनच व्हिडिओ काढू. नाही म्हणे, चला म्हणे, चला म्हणे. मी आधी काय म्हणले होते, खालून व्हिडिओ काढू आपण. चल लवकर लवकर. ते नाही ऐकलं मायावालं. आणि आता जोरात पाऊस आलाय, बघू शकता तुम्ही, लय जोरात पाऊस आलाय. आहे का? एक पण नाही व्हिडिओ काढला. फास्ट पळायला. चला फोन ठेवते मी आता, आणखी पळायचं लवकर लवकर.